शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि पावसाळी टोमॅटोमध्ये आणि बऱ्यापैकी बाबा वर्षभराच्या पण टोमॅटो सीझनमध्ये सगळ्यात जास्त अटॅक हा तुटाचा होत आहे. व्हिडिओचं टायटल स्क्रीनवर तुम्ही बघितलंच आहे की बाबा तुटा नागाळीवर कंट्रोल कसं करायचं आहे, आपल्याला काय काम करायचं आहे, कसं ह्याची चेन आपल्याला ब्रेक करायची आहे आणि कमी खर्चामध्ये कसं तुटापासून नियंत्रण करायचं आहे. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट सांगतो की ज्या वेळेला 10-12 वर्षापूर्वी म्हणजे 8-10 वर्षापूर्वी तुटा आला आणि एक 5-6 वर्षापूर्वीपासून तुटाचा प्रॉब्लेम हा आपल्याला जास्त जाणवायला लागला, जास्त नुकसान करायला लागलं. त्यावेळेची परिस्थिती होती की आपल्याला कंट्रोल कसं करायचं आहे, ह्याच्यावर कसे रिझल्ट मिळणार. प्लॉटच्या प्लॉट सगळे खराब होत होते, काही लोकांचे 20%, 30%, 40%, काही लोकांचे 100% प्लॉट गेलेले बघितले आहेत. पण आता तसं घाबरून जायची काही गरज नाही आहे. आपल्याकडे खूप चांगले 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 प्रॅक्टिस आहेत. कारण का मी तुम्हाला सांगतोय की व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही आपल्या शेतकरी मित्रांना घाबरवायचं नाहीये. आपल्याला साधं सोपं सोल्युशन काय करायचं आहे तेही कमी खर्चात. शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजीचं कायम एक मत आहे की आपण जे काही काम करणार आहे ते कमी खर्चात आलं पाहिजे, योग्य सोल्युशन काढलं पाहिजे आपल्याला आणि कमी खर्चामध्ये आपलं जास्त उत्पादन आलं पाहिजे, यासाठी आपण काम करतो. तर आजचा विषय आपल्याला केव्हा तुटा नागाळी. आता मी तुम्हाला हे सगळं सांगणार नाही की तुटाचा जन्म कुठं झाला, कधी सापडलं, काय सापडलं, हे आपल्याशी काही घेणं देणं नाही आहे. पण आला तुटा भारतामध्ये, सगळं काही व्यवस्थित चालू होतं, आळी येत होती, पहिला आळीला कंट्रोल केलं, त्यानंतर करपा येत होता टोमॅटोला, त्याच्यावर कंट्रोल केला आपण, भुरी येत होती, काय वाटतं ते येत होतं 1760, त्या प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन काढत आलं. पण ह्या सगळ्यातनं बाहेर पडलो आपण, तारकाठी करालो, डबल ड्रिप टाकालो, मल्चिंग करालो, ह्या सगळ्या गोष्टीतनं कुठं तर उत्पादन 40 टन, 50 टन, 60 टन, 80 टन, काही लोक 100 टन उत्पादन काढले. पण मधीच हा तुटा आला आणि आपलं सगळं वाट लावून टाकायला सुरुवात केली. तर या तुटापासून आपल्याला कसं कंट्रोल मेजिंग करायचं आहे आणि काय काय त्रास देतं आपल्याला. जर आता तुटाच्या बाबतीत बघायला गेलं आपण तर पानावर अनियमित आकारात चट्टे दिसतात आपल्याला, म्हणजे हा तुटाचा पहिला सिम्पटम आहे बऱ्यापैकी. आणि पुढे जाऊन बाबा हे आता लाईफ सायकलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा कशा प्रकारे डॅमेज करत जातं आणि काय काय करतं. पण एकतर पानावर डॅमेज करतं, पान डॅमेज केल्यामुळे काय होतं की त्या ठिकाणी जे काही अन्न तयार करायची प्रक्रिया आहे ती थांबली, प्लस हे सगळं डॅमेज झाल्यामुळं हिथं करपा आला तुमचा, दावणी आला, ह्या बाकीच्या सगळ्या रोड म्हणजे फंगल इन्फेक्शन तिथं वाढायला सुरुवात झाली. हा एक पहिला प्रकार. आणि दुसरा प्रकार काय आहे की ते फळाला छिद्र करतं, छिद्र करून त्याच्यामध्ये अंडी इम्प्लांट करतं, त्याच्यामध्ये आळ्या तयार होतात, हे सगळं टोमॅटो अशा प्रकारे डॅमेज होतं. तर हे एक दुसरा प्रकार होतो. परत हे डॅमेज झालेले हे कुजतं, सडतं, रॉटिंग होतं आणि ते सगळं हाय असं आपल्याला चालू होतं. तर ह्या प्रकारे दोन प्रकारे टोमॅटोचं आपल्याला नुकसान होतं. तर ह्याच्यावर कंट्रोल कसं करायचं, आपल्याला काय काम करायचं, तर हे सगळं आपण एक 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 मुद्देनुसार बघत जाऊया. पण हे बऱ्याच लोकांच्या आता मला कमेंट करून सांगा की तुटा तुमच्या शेतामध्ये कधी दिसला आणि त्याचं किती प्रकारे नुकसान झालं आणि तुम्ही तुटापासून करण्यासाठी तुम्ही काय काय प्रॅक्टिस करता, मला लगेच कमेंट करून सांगा. आपण पुढे बघत जाऊया की बाबा ह्या नुकसानपासून आपल्याला कसं वाचायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, लाईफ सायकल बघण्यापूर्वी आपण आधी प्लॉटवर जाऊया आणि प्लॉटवरची कंडिशन मध्ये काय काय आपल्याला काळजी घ्यायची आहे ते बघूया. आणि प्लॉटवरचं बघून झालं तर मी तुम्हाला लाईफ सायकल कशी असते आणि कुठल्या लाईफ स्टेजला आपल्याला काय काय कंट्रोलिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, जसं की आता आपण पूर्ण चर्चा केली की बाबा तुटा काय आहे, काय विषय आहे, काय नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आता ज्या वेळेला आपण ऑन फील्डवर असतोय तर त्याच्या वेळेला ह्यातले बरेच ऑब्झर्वेशन आपण करणं गरजेचं आहे. तर तुटाच्या बाबतीत आपल्याला प्लॉटवर काय ऑब्झर्वेशन असलं पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी बरीच लोक काय म्हणतात की तुटा तुमचा म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांचं काय शेड्यूल असतं की बाबा चला रोपं लावलो आपण तर पहिला आळवणी करणे, आळवणी झाली की आपण तारकाठीच्या नियोजनाला लागतो आणि तारकाठीचं नियोजन पुढे करूच तवर काय ना काय तर आपल्या पुढे समोर वाढून ठेवलेलं असतं. मध्ये तणकाट येतं, इकडं पुढं तणकाट येतं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये डीप ऑब्झर्वेशन जे काय आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे ते राहून जातं. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो पहिलं महत्त्वाचं काय करायचं आहे की तुमचं जसं 15 दिवस होतात तसं प्लॉटवर पूर्ण सगळ्या प्लॉटवर चक्कर टाकणं आणि बारीक ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला एखाद्या प्लॉटवर तुम्हाला आता ह्या इथं तुम्ही बघत असशील, इथं हे पापुद्र्यासारखं तुम्हाला दिसतंय का, तर इथं सुरुवात आपली तुटाची झाली आहे. आता तुटा म्हणजे नागळीतला एक प्रकार आहे, मी तुम्हाला सांगतच आहे प्रत्येक गोष्टीला की बाबा हे नागळीचं एक वर्जन आहे आणि नागळीमधल्या ते ह्याच्यामुळे होतं. तर ज्या वेळेला असं आपल्याला नागळीसारखं दिसतं किंवा नागळी फिरल्यागत पानं दिसतात तर ह्याचाच जो तुटाचा तिथं सुरुवात झालेली आहे आपल्या आणि ते पुढं आपल्याला पुढे जाऊन खूप घातक होणार आहे. एक तर असं असतं किंवा एक तर शेंड्यामध्ये असतं. तर हे बारीक ऑब्झर्वेशन करायचं आहे. हे दिसलं म्हटलं तर आठवड्याला मी आता पुढे आणि तुम्हाला सांगणार आहे कंटिन्यू की बाबा आठवड्याला आपल्याला तुटावर स्प्रे घ्यायचा आहे. कारण का शेतकरी मित्रांनो, भले आपल्यामध्ये ताकद आहे 50 टन काढायचं, 100 टन काढायचं, टोमॅटो उत्पादन घ्यायची ताकद आहे, पण ते उत्पादन चांगलं असलं पाहिजे, क्वालिटी असलं पाहिजे. भले 50 टन काढलो आणि त्यातलं 30 टन तुटाचं डॅमेज आपण बाहेर काढून टाकलो आणि 20 टन मार्केटला चांगला माल जात असता तर ह्यामध्ये आपण प्रॉफिटेबल होणार नाही आहे. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हे झालं ऑब्झर्वेशन. आता पुढं काय कामं करायचे आहेत, याच्यावर काय सोल्युशन पाहिजे, तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक ट्रॅपचा विषय आहे. मी तो स्क्रीनवर पण तुम्हाला सांगणार आहे, पण इथं मी तुम्हाला सांगतो की ट्रॅप कसे इन्स्टॉल केले पाहिजेत आपण. औषधाचा भाग पण आपण स्क्रीनवर बघणारच आहे, पण ट्रॅप इन्स्टॉल करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता समजा एवढी रोपं आहेत आपली, आता हे परत महिन्याभरात शेतकरी मित्रांनो ह्याला आता एक महिन्याचा हा प्लॉट आहे, परत महिन्याभरात ह्या स्टेजला आपल्याला ही रोपं जाणार आहेत, त्याच्या पुढं ह्या स्टेजला जाणार आहेत आपल्याकडे रोपं, म्हणजे बऱ्यापैकी 4.5-5 फूट आपली हाईट ही रोपांची होत असते. तर तुटाचा ट्रॅप आपण कुठे इन्स्टॉल केला पाहिजे, तर बऱ्यापैकी तुटाचा ट्रॅप तुमचा ह्या लेवलने इन्स्टॉल करायचा आहे आपल्याला. म्हणजे इथं आपलं पहिल्यांदा सुरुवातीला ट्रॅप बसला पाहिजे आणि नंतर थोडं इथं बसलं तर चालू शकतात. तर दोन टप्प्यामध्ये तुम्हाला ट्रॅप लावायचे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये लावत असताना ह्या स्टेजला लावायचं आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये लावत असताना ह्या स्टेजला आपल्याला ट्रॅप लावायचे आहेत. दुसरं महत्त्वाचं की समजा लहान रोप आहेत आपल्याला, म्हणजे अगदी तुम्ही रोप लावलाय आणि अर्धा दिवस झाला आणि तिथं तुम्हाला तुटा दिसतोय, तर आपण इथं खाली सुद्धा ट्रे लावून ठेवला तुटाचे तरी सुद्धा चालू शकतात. ह्या स्टेजवरनं सुद्धा इथल्या इथं कॅचेस जेवढं पकडू आपण तसं जरी पकडलं तरी चालू शकतात. आता त्यामध्ये दोन प्रकार येतात, एक तर पाण्याचे ट्रॅप ठेवू शकतो आपण किंवा चिकट येलो ट्रॅपलाच आपण ते तुटाचा लूर लावलो तर त्याला पण चिटकू शकतात. दोन्ही पद्धत पण चांगल्या शेतकरी मित्रांनो, कसेही लावलो तर आपल्याला तुटाचे कॅचेस गोळा करणं हे चॅलेंजिंग काम आहे, त्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. या दोन गोष्टी करायच्या आहेत, एक ऑब्झर्वेशन काय घ्यायचं आहे आणि एक ट्रॅप कसा लावायचा या गोष्टी सांगतो. बाकी स्प्रे कसं घ्यायचं आहे, काय मॅनेजमेंट करायचं आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तुम्ही प्लॉटवरचा तर व्हिडिओ बघितलेला आहे, आता ह्याची लाईफ सायकल समजून घेऊया. रेग्युलर जी काय आळी असते, आता आपण तुटाला काय म्हणतो, तुटा नाग आळी, जे रेग्युलर आळी असते त्यातलाच हा प्रकार आहे. आता प्लॉटवर बऱ्याच गोष्टी बघितल्या, पण आता हिथं काय बघायचं आपल्याला की ह्याची लाईफ सायकल काय आहे. सगळ्यात महत्वाचं लाईफ सायकल ज्यांनी ज्यांनी समजून घेतलेत आणि ज्यांनी लाईफ सायकलवर काम केलेत, म्हणजे आता जसं की तुम्हाला माहिती आहे काही लोक अमावस्याला स्प्रे मारतात, पौर्णिमेला स्प्रे मारतात, तर का तर त्या प्रकारचे तशी आळी म्हणजे सोयाबीन आहे, तुमचं कॉटन आहे किंवा तूर आहे, तर त्यावेळेला ती 15 दिवस महिन्याच्या लाईफ सायकलवाली आळी तिथं मरत असतात. पण ह्याची लाईफ सायकल खूप डेंजर आहे शेतकरी मित्रांनो, 21 ते 27 दिवसामध्ये लाईफ सायकल पूर्ण होत्या आणि असं वर्षभरात 12 ते 13 ह्याच्या लाईफ सायकल घडू शकतात. म्हणजे ह्यांचं रिप्रोडक्शन हे कंटिन्यू चालूच आहे, हे थांबायचंच नाव घेत नाहीये. तर ह्यासाठी आपल्याला मेजर लाईफ सायकल समजून घेऊन त्याच्यावर कंट्रोल करणं हे खूप गरजेचं आहे. आता ह्याचं बघायला गेलं तर आपण पहिलं येतं अंडी. शेतकरी मित्रांनो, अंडीचा जर का विचार करायला गेला तर एक जी मेन फुलपाखरू असते असलं ते अशा प्रकारचं फुलपाखरू असते, कॅचेस आपण ह्यालाच पकडत असतो ट्रॅपमध्ये. तर हे अशा प्रकारचं जे काही फुलपाखरू असते ते 200 पेक्षा जास्त अंडी घालते. आता एकदा अंडी घातलं मग ते अंडी कुठं जाऊन घालतं, पानावर घालतं, देठावर घालतं, त्याला कुठं फ्लेक्झिबल जागा आहे, जास्तीत जास्त करून ते पानावर घालायला बघतं. मग एका पानावर बऱ्यापैकी किंवा एका ठिकाणी एका झाडावर इकडे तिकडे म्हटलं गेलो आपण तर ते 200 पेक्षा जास्त अंडी घालते. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे की ही एक ही तुटाची फुलपाखरू 200 अंडी घालायला शेतकरी मित्रांनो, पण असे किती असतील तुमच्या शेतामध्ये, समजा असे 10,000 असले तर 10,000 गुणिले 200 2 लाख अंडी तुमच्या एका दिवसामध्ये इम्प्लांट झाल्या. तर अशा प्रकारे हे 200 अंडी घालतात. बरं, त्या अंडी किती दिवस राहतात, 3 ते 6 दिवस आपल्या पानावर राहतात. तिथनं लगेच ते उबवायला चालू होतं आणि त्याची आळी निर्मिती तयार होते. आता आळी तयार झाली तर आळी काय करते, आळी 9 ते 14 दिवस आळी अवस्था असते. मग आता तुम्हाला सांगतो की बाबा अंडी घातलं, अंडी घातल्यावर त्यातनं आळी बाहेर पडली आणि ती आळी काय करते, लगेच पानावर आपली डिझाईन करायला लागते, जे नाग आळी आपण म्हणतो, नागासारखं असं वळवळ करते आणि हे करते. मग त्याला तिथलं ते जे काय तिथलं आहे ते सगळं खाऊन टाकते पान आपलं आणि डॅमेज करतं. तर पहिलं डॅमेज आपली आळी सुरुवात करते. आता ही आळी काय करते शेतकरी मित्रांनो, 9 ते 14 दिवस आळी अवस्था असते, म्हणजे 9 ते 14 दिवस पानावर फिरणार, पानातनं देठात जाणार, देठातनं फळामध्ये एंट्री मिळते, फळामध्ये जाणार. म्हणजे जे आपली लाईफ सायकल आहे पिकाची, जसं की मी मगाशपासून सांगतोय तुम्हाला की बाबा प्लॉट लावल्यानंतर 15 दिवसापासून आपल्याला तुटावर काम करायला सुरुवात करायची. पुढे तुम्हाला 300-400 दिवसापर्यंत तुटावर हे आपलं काम केलंच पाहिजे, ह्याला पर्याय नाही आहे. कारण का कुठल्या स्टेजला कधी अटॅक करत आणि कधी डॅमेज करेल हे आपल्याला सांगता येत नाही. तर हे ह्या स्टेजला जाते. मग आता हे 9 ते 14 दिवस ती आळी अवस्था आहे, त्यातनं ती एंट्री केली, हे खाऊन झालं याचं सगळं, तर परत ही प्युपा अवस्थेत येते. मग आपल्याला दोन प्रकारे आता बऱ्यापैकी अंडी आजपर्यंत अजून माझ्या वाचनात किंवा बघण्यात आलं नाहीये की बाबा कुठल्या औषधांना अंडी मरते आपल्या तुटाची, म्हणजे अंडीला तर आपल्याला कंट्रोल करत नाहीये. मग समजा आता अंडी घातल्या तर अंडी घातल्यावर आळी अवस्था असली तर आपण सिस्टमिक इन्सेक्टिसाइड घालून मारू शकतोय आपल्याला, किंवा कॉन्टॅक्टमध्ये जरी आला आळीच्या तरी मारू शकतो. पण कॉन्टॅक्टमध्ये कसं येणार, कारण का हे काय करतं की पानाच्या मध्ये जातं, म्हणजे त्याच्यावर एक लेअर असते आणि पानाच्या आतमध्ये एंट्री करते, म्हणजे असा लेअर त्याचा तयार जातो, त्यावर डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येत नाही, त्याला सिस्टमिक इन्सेक्टिसाइडनेच मारावं लागतं आपल्याला मारायचं म्हटलं तर. अंडी मारू शकत नाही, आळी मारू शकतो आपण. आळी मारायला आपल्याला किती वेळ आहे, 9 ते 14 दिवस आहे. आता ह्याच्या पुढं 9 ते 14 दिवस झालं तर हे प्युपा अवस्थेत जाते. आता बरं, आळीचं पण वैशिष्ट्य काय आहे, जर का आळी पानामध्ये असेल तर 100% त्याला मारू शकतो आपण, कारण का सिस्टमिक जे काय औषध आपण स्प्रे केलोय ते पानामध्ये गेलं, पानामधनं ते आळी शोषलं आणि ते मेलं. पण देठात आणि फळात असलं तर कसं करणार आहे आपण, कारण का वांग्यावर तुम्हाला माहिती आहे की शूट अँड फ्रूट बोररचा कंट्रोल करणं खूप अवघड जातं, कारण का ते फळात आणि देठात असतं. जसं आता मिरचीमध्ये ब्लॅक थ्रिप्स आहे, तुम्हालाही बऱ्याच अशा गोष्टी माहीत असतील, तर त्याला कंट्रोल करणं अवघड होतं. आता परत ही काय स्टेजला जाते, प्युपा अवस्थामध्ये जाते. शेतकरी मित्रांनो, आता प्युपामध्ये असल्यावर पण मारायचं कंट्रोल अवघड होतं आपल्याला, कारण का प्युपामध्ये पण त्याच्यावर आवरण असतं आणि ते कुठं प्युपा आहे आपल्याला माहित नसतं. म्हणजे प्युपा जमिनीवर पडलंय, कुठं खाली पडलंय, किंवा त्या फळामध्ये प्युपा अवस्था झाल्या, किंवा कुठं तुमच्या मल्चिंगच्या खाली गेले, हे आपल्याला लक्षात येत नाही. त्यामुळे प्युपा अवस्था पण कंट्रोल करणं अवघड होतं. आणि प्युपा अवस्था किती दिवस असते, 6 ते 12 दिवस हे प्युपा अवस्थेमध्ये असते. त्यामुळे हिथं परत कंट्रोल करणं आपल्याला अवघड जातं. आणि राहता राहिला ह्या प्युपातनं 6-12 दिवस झालं तर अडल्ट माशी म्हणून येते, आणि माशी किती दिवस असते, 6 ते 8 दिवस. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे त्याची लाईफ सायकल. मग ह्या लाईफ सायकलमध्ये आपण जर का तुटा नागाळीचं कंट्रोल करायचं असल्यास आपल्याला, तर एक तर ह्या माशी अवस्थेमध्ये त्याला मारू शकतो, नाहीतर एक तर आळी अवस्थेमध्ये मारू शकतो. प्युपामध्ये त्यांचं किल करणं त्यांना खूप अवघड आहे आणि अंडीमध्ये पण त्यांना मारणं अतिशय अवघड आहे. हा एक गोष्ट काय होऊ शकते की बाबा अंडी घालू नये ह्यासाठी कडवट औषधं वगैरे स्प्रे केलो आपण तर त्या अंडी घालायचं तिथं काम होणार नाहीये, पण कितपत त्याचा इफेक्ट होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि प्युपा अवस्थेमध्ये जर का खाली असलं तर प्लॉट स्वच्छ ठेवलं जेवढं आपण, तर प्युपा अवस्थेमध्ये मारू शकतो. पण खालचं प्लॉट स्वच्छ ठेवणं पण किती अवघड आहे आपल्याला सांगा, कारण का समजा आमचं 2 एकर आहे, 3 एकर टोमॅटो आहे, तर प्रत्येक प्लॉट झाडून घेऊन स्वच्छ करणं हे खूप अवघड जातं. त्यामुळे हे दोन स्टेज आहेत त्याचे की बाबा 9 ते 14 दिवस आळी अवस्थेमधला आणि 7 ते 12 दिवस कोश अवस्थेमधला.
तर आपल्या लाईफ सायकलमध्ये म्हणजे टोमॅटो लावलोय आपण किंवा 15 दिवसाचा टोमॅटो आहे आपला, महिन्याचा झालाय, 2 महिन्याचा झालाय, तर दर 7 ते 8 दिवसांना आपल्यावर ह्याच्यावर एक एक गोष्टी आपल्याला स्प्रेमधनं कंट्रोल करायला पाहिजेत आणि बऱ्याच ट्रॅप आणि लूर माध्यमातून आपल्याला कंट्रोल करायला पाहिजेत. आपण समजून घेऊया, कारण का काय आहे की बाबा स्प्रे मारायला लागतंय, कंटिन्यू करावं लागतं, हे केल्याशिवाय आपल्याला उत्पादन येणार नाही. आणि जर काय हे आलं तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं की बाबा काही लोकांचे 50%, 60%, 100%च्या 100% गेलेले बघितलं आणि मार्केटमध्ये त्यावेळेला रेट हा टोमॅटोचा 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये होता. तर खूप जीवाला लागतं शेतकरी मित्रांनो, कारण का मी टोमॅटोमध्ये इतकं काम केले तुम्हाला सांगतो की रेट असला आणि माल आपल्या हातात नसला आणि असा सडलेला माल लागला तर खूप वाईट वाटतं. त्यावेळेला वाटतं की सालं 4-5 हजार, मग त्यावेळेला आपण असं पण करतोय की बाबा अचानक आपल्याला जाग येते आणि एकदम दुकानदार दादांच्याकडे जातो, दादा मला असं औषध द्या की एका दणक्यात सगळा तुटा मेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे अंडी घालून ह्याची 1 महिन्याची सायकल म्हणजे 21 ते 27 दिवसाची सायकल जर का पहिल्या 2 महिन्यामध्ये फुल सायकल रन झाल्या त्याची, तर त्याच्यामध्ये लाखो अंड्या आणि लाखो आळ्या तयार करून बसलेल्या आहेत ह्या किड तुमची, लाखोपेक्षा करोडो असतील घ्या आपल्या 1 एकरमध्ये. मग ह्यांना कंट्रोल आपण एका दिवसामध्ये नाही करू शकत, ही पूर्ण सायकल तोडायची आहे. त्यामुळं तुटावर शेतकरी मित्रांनो, पावसाळी टोमॅटोचा पहिलाच भाग मी सांगत आहे की तुटावर काम करणं गरजेचं आहे, आपल्याला चांगलं काम करणं गरजेचं आहे. तर डे 1 पासून चांगला स्प्रे हा आपला राहिलाच पाहिजे आणि तुटावर कंट्रोल आपल्याला केलंच पाहिजे. आता बेसिक गोष्टीचं काय कंट्रोल करू शकतो आपण की बाबा आता मी जसं की तुम्हाला म्हटलो की त्याची लाईफ सायकल आपण समजून घेतलो, सारखं सारखं अंड्या घालतात, 21 दिवसात परत चालू राहतं, चालू राहतं, चालू राहतं वर्षभर. त्यामुळं पीक फेरपालट करणं हे सगळ्यात महत्वाचं बेसिक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. जोपर्यंत आपण पीक फेरपालट करणार नाही, त्या शेतामध्ये दुसरं काय लावणार नाही, तोपर्यंत का त्याचा कंट्रोल आपल्याला मिळणार नाही, कारण का तिथं त्याला खायलाच काय मिळालं नाही. समजा आता आपण टोमॅटो लावलोय आणि तिथं आपण दुसरं पीक लावलो, ऊस लावलो, केळी लावलो, तर त्यांना खायलाच काय मिळणार नाही, त्यांची लाईफ सायकलच चक्र होणार नाही, तर ते मरून जातील आणि पुन्हा त्याची लाईफ सायकल आणि त्यांची सगळी संख्या कम्युनिटी मोठी व्हायला वेळ लागेल. त्या एक पद्धतीने करू शकतो. टोमॅटोच्या प्लॉटमध्ये पुन्हा टोमॅटो करणं नाही आहे, खूप बेसिक आहे, तुम्हाला माहिती आहे की बाबा तिथंच लावलो तर परत त्याला फेवरेबल सगळं वातावरण झालं म्हणजे काय आहे की बाबा दारूचा अड्डा आहे, पलीकडे दारुड्याचं घर आहे आणि त्याला म्हणतोय तू दारू सोड, किती दिवस त्याला मोटिवेशन करणार आहे? उद्या आणि परत त्याला दारूची बाटली दिसली, परत तो गेला, परत तिथं दारू पिला, म्हणजे काय आहे ते एकतर ते दारूचं दुकान आपल्याला साईडला काढून ठेवलं पाहिजे, नाहीतर त्याला कुठं तर साईडला नेऊन ठेवलं पाहिजे. तशाच प्रकारे टोमॅटोच्या पिकामध्ये परत टोमॅटो लावणं हे खूप हानिकारक होतं आपल्याला. दुसरं महत्वाचं की बाबा नर्सरीमधनं हेल्दी रोप घेणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलेलं आहे की बाबा नर्सरीमध्ये रोपांनाच तुटाचा अटॅक झालेला आहे. मी कुठल्याही नर्सरी दादांना दोष देत नाही किंवा काय होत नाही, पण हे खूप मेजर म्हणजे नॉर्मल एक 5-10% मध्ये दिसून येतं आपल्याला, सगळ्याच नर्सरी दादांच्या मध्ये होत नाही, बरीच नर्सरी दादा खूप चांगलं काम करतात. तर तिथं पण आलाय आणि तिथनं जर का सुरुवात झाली आपल्या इथं तर ते हळूहळू वाढत जातं आपल्याला. खूप बेसिक आहे. हे सोडून अजून काय बेसिक गोष्टी काय कव्हर करायच्या असल्यास नक्की कमेंट करून सांगा. ट्रॅप्स, आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा तुम्ही 10,000, 5,000, 15,000चं औषध मारण्यापेक्षा माझ्या विश्वासाचं आहे की बाबा ट्रॅपवर <coughs> ट्रॅपवर माझा खूप विश्वास आहे शेतकरी मित्रांनो, की आता काय होतं तुम्हाला सांगतो की बाबा ट्रॅपमध्ये पण आपण दोन प्रकारे ट्रॅप लावू शकतो. एक तर पाण्याचा ट्रॅप लावू शकतो. जर का तुमच्याकडं असे ट्रॅप आपल्याला घ्यायचे नसले तर असे पाण्याचे ट्रॅप घेऊ शकतो किंवा असे चिकट ट्रॅप जाऊ शकतो. मी ऑन प्लॉटवर पण तुम्हाला सांगितलंय की बाबा कशा प्रकारे आपल्याला ट्रॅप लावायचा आहे आणि काय करायचं आहे. तर टोमॅटोचे तुटा नागाळीचे आपल्याला लूर मिळतात हार्डली मार्केटमध्ये 50 रुपयेपासून 100 रुपयेपर्यंत एका लूरची किंमत असते आपल्याला. तर तो लूर ठेवून असं आपण बुट्टी ठेवून त्यामध्ये सुद्धा कंट्रोल करू शकतो आपण. हे करत असताना शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेला रोपं लहान असतात तुमची तर ते खालच्या साईडला करायचे आपल्याला. ह्यातनं अजून एक काय फायदा होतो खाली लावल्यामुळे, मी जसं की तुम्हाला म्हटलो की त्याची प्युपा अवस्था कुठं पडली आपल्याला माहित नसतं, शक्यतो जास्तीत जास्त खाली पडली असणार आहे आणि लगेच ती प्युपापासून जर का फुलपाखरू तयार झालं तर तिथल्या तिथे त्याचे कॅचेस मिळतात आपल्याला, तिथं ते त्याला आपण किल करू शकतो, त्यांची लाईफ सायकल ब्रेक करू शकतो. किंवा चिकट सापळ्यामध्ये पण खूप सगळं येतात, ह्या लूरला अट्रॅक्शन करून इथं येऊन चिटकून इथं सुद्धा आपल्याला त्याचा मेलेले खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतं आपल्याला. आणि जसं जसं प्लॉट मोठा होतो तसं अशा प्रकारचं लूर लावलो, ट्रॅप लावलो तरी चालू शकतो आपल्याला. पण सगळ्यात सोपं आहे, मोठं बुट्टी लावा, मोठं जेवढं मोठं असेल इंडेक्स तेवढं येऊन पडणार आहे, त्याच्यामध्ये वास चांगलं लूर बदलायचा आहे. 20 ते 21 दिवसाला आपल्याला लूर बदलायचा आहे, म्हणजे पूर्ण क्रॉपच्या पॅटर्नमध्ये 2 ते 3 वेळा आपल्याला लूर बदलायला लागतील. लूर बदलूया आणि अशा प्रकारे आपण त्याचं कंट्रोल करूया. लूरचे रिझल्ट किती लोकांना आल्यात आणि किती लोकांचे कॅचेस सापडल्यात कमेंट करून सांगा, कारण का लूरचा रिझल्टच मला सगळ्यात बेस्ट आणि चांगला वाटलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो राहतं राहिलं की बाबा फवारणी, कारण का सगळ्यात जास्त शेतकरी मित्रांचं आवडीचं काय असतं किंवा काय फवारणी करू सांगा आणि मला त्यातनं एकदा टुटापासून रिकामं होऊ द्या. मलाही माहिती आहे, कारण का शेतकरी मित्रांनो मी शेतकरी असल्यामुळे मला माहिती आहे की बाबा ते बाकी सगळं करत बसण्यापेक्षा स्प्रे मारलो, रिकामा झालो, पटकन त्याचं डॅमेज कंट्रोल करून घेतलं, आपलं हे फायदा होतं. तर सगळ्यात महत्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो की बाबा साधं व चांगलं, जर का तुम्ही कंटिन्यू तिसऱ्या चौथ्या दिवशी जर का स्प्रे मारत असला तर साध्या साध्या स्प्रेमधनं पण आपल्याला तुटाचा खूप चांगला प्रकारे आपला रिझल्ट मिळू शकतो. माझ्या आवडीचं सगळ्यात मला चांगला रिझल्ट आलेला आहे कार्टाप हायड्रोक्लोराईड. कुठल्याही मार्केटमध्ये मिळतं, कॅल्डन नावानं मार्केटमध्ये फेमस आहे किंवा बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपन्यांचं, सगळ्याच कंपन्यांचं कार्टाप हायड्रोक्लोराईड मिळतं. 2 ग्रॅम पर लिटरचा डोस आहे, 100% खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आपल्याला मिळून जातो. सिस्टमिक आहे त्यामुळे त्याचा एक तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. लॅमडा प्लस ॲक्ट्रा म्हणजे मार्केटमध्ये कराटे प्लस ॲक्ट्रा ह्याचं कॉम्बिनेशन मिळतं आपल्याला, ते घेऊ शकतो. किंवा हे दोन्ही मिक्स असणारा अलिका नावाचं पण मार्केटमध्ये मिळतं, त्याचाही रिझल्ट आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये मिळू शकतात. किंवा एकालक्स, आता हे एकालक्स पण रिझल्ट येतात, पण एकालक्स हा कॉन्टॅक्टवाला आहे, त्याचं सिस्टमिक आपल्याला जास्त एवढा रिझल्ट म्हणजे जर का कॉन्टॅक्टमध्ये आलं तरच रिझल्ट मिळतं. पण कार्टापचा वापर करा, the best आहे, तुम्हाला तिथल्या तिथे त्याचा रिझल्ट मिळून जाणार आणि खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट मिळेल. आता हे झालं साधं व चांगलं झालं, म्हणजे चांगले मॉलिक्यूल रिझल्ट येणारे आहेत. पण बाबा प्रॉब्लेम जास्त वाटतंय तुम्हाला किंवा एखाद्या ठिकाणी डॅमेजेस जास्त दिसाल्यात, पटकन त्याला कव्हर करायचं आहे, रिकव्हरी फास्ट करायचं आहे, तर त्या ठिकाणी आपण इफेक्टिव्ह मधलं घेऊ शकतो. इफेक्टिव्ह मध्ये बेनिविया आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे बेनिविया सुरुवातीच्या काळामध्ये आपण घ्यायचं असतं, नंतर त्याचा जास्त दिवसपर्यंत आपल्याला इफेक्ट त्याचा मिळून जातो. सिल्वा आहे, बोरगावे टेक्नॉलॉजीचं एक वेगळ्या पद्धतीने तयार केलेलं सिल्वा मॉलिक्यूल आहे. 2 ml पर लिटरचा डोस आहे, खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो तुम्हाला. त्यामध्ये तुटा नागाळी आहे, रेग्युलर नागाळी आहे आणि आळी, या सगळ्याचा इफेक्ट तुम्हाला एकाच ठिकाणी मिळू शकतो. सिल्वा वापरू शकता, पण कंपल्सरी नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण का सिल्वा, बेनिविया, डेलिगेट, इंडोसगास कार्पपेक्षा पण कार्टाप आपल्याला स्वस्त मिळतं किंवा रेग्युलर लॅमडा आणि ॲक्ट्रा हे पण आपल्याला खूप स्वस्त मिळत असतात. त्यामुळं त्याचा वापर केला तरी चालू शकतो, पण ज्या शेतकऱ्यांना कुठली गोष्ट काय सिच्युएशन आहे त्यानुसार घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर डेलिगेटचे रिझल्ट पण खूप चांगले मिळतात. रेग्युलर आळी असू दे किंवा तुटा आळी असू दे, ह्या सगळ्यालाच आपल्याला डेलिगेटचे रिझल्ट मिळतात. एंडोसगास कार्प, किंग डॉक्सा किंवा काईट नावाने येतं मार्केटमध्ये, ह्याचे तर रिझल्ट अफलातून आहेत. मी तर म्हणतो टोमॅटोमध्ये हा मॉलिक्यूल एकतर सिल्वा किंवा एंडोसगास कार्ब हा मॉलिक्यूल तुम्ही महिन्यातले एकदा तर एक हात घ्यावाच, कारण का रेग्युलर आळी असू दे, तुटा असू दे, सगळ्या आळींचं फडशा पाडायचं काम हे दोन मॉलिक्यूल करत असतात. किंवा डेलिगेट पॅरलल घेतला तरी चालू शकतात. पॅरलल लेसेंटाचा पण वापर केला, लेसेंटा किंवा पोलीस मार्केटमध्ये अवेलेबल असतं, ह्या दोन गोष्टीचा जरी वापर केला तरी आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप सुंदर रिझल्ट मिळत असतात. आता हे सोडून की बाबा मी नीम ऑइल मारतो, नीम ऑइलमुळे तुटा तुमचा मरणार नाहीये, मी फिश ऑइल मारतो किंवा मी करंज ऑइल मारतो ह्याच्यामुळे तुटा तुमचा मरत नाही. किंवा काही लोक म्हणतील की बाबा मी बायोलॉजिकल मारतो, मी ते हे मारतो ते मारतो, कुठली बॅक्टेरिया मारतो, ह्याच्यामुळे तुटा अजिबात मरत नाहीये. तर तुटा मारायला तुम्हाला हे आळीचंच औषध मारलं पाहिजे, ह्यातलंच कुठलं तरी एक सिलेक्ट केलं पाहिजे. फक्त आपल्याला बजेटमध्ये परवडेल, आपल्याकडे काय अवस्था आहे, किती डॅमेजेस झाले आहेत आपल्याकडं आणि किती कंट्रोल, कुठल्या अवस्थेमध्ये कंट्रोल आपल्याला मिळणार आहे, तर ह्या दोन गोष्टीचा आपल्याला साध्य करून कुठलं औषध वापरायचं ते आपल्या आपण ठरवायचं आहे. आणि पॅरलल तुमच्या दुकानदार दादांच्या बरोबर सल्ला मसलत केला तर तुम्हाला त्यातनं चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळून जातो. फक्त माझं एक पर्सनल सजेशन आहे, मी आपल्या कंपनीचं प्रोडक्ट रिकमेंडेशन करत नाही आहे. ज्या वेळेला आपण कीटकनाशक हेवी मारत असतो त्यावेळेला मिनिमम 15 दिवसातनं एकदा 7 Race नावाचं आमचं मॉलिक्यूल आहे ते एकदा हात मारा, कारण का कसल्याही प्रकारचं डॅमेज झालेलं असतं डॅमेज कंट्रोल करतं आणि डॅमेज होऊ पण देत नाही आणि स्वतःची जी काही इम्युनिटी आहे ती त्याला जोर लावायला खूप चांगल्या प्रकारे काम करतं. कारण काय होत असतं, हे सगळा प्रकार जो काही आहे मी तुम्हाला म्हटलेला आहे की बाबा टुटाचा हा डॅमेज खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतो, झाड डॅमेज होतो, त्यामुळे पॅरलल किंवा फंगस येणं किंवा करपा येणं ह्या सगळ्या गोष्टी वाढत असतात. तर त्याला झाडाची जेवढी इम्युनिटी असेल चांगली असेल तेवढं ते चांगलं काम करतं. तर अशा प्रकारे तुटा नागावर आपल्याला काम करायचं आहे, त्याचं कंट्रोल करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि टोमॅटोमध्ये तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहिजेत तेही कमेंट करून सांगा. असंच आपण चांगलं चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं. धन्यवाद शेतकरी.